घरगुती बेस्ट पस्तीस सौंदर्य TIPS. एक, दररोज चेहऱ्यावर तिळा किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्यामुळे तुमची त्वचा ही चमकदार होते. नंबर दोन, खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिसळून ओठावर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. याच्या वापराने तुमच्या ओठावरील डेड स्किन निघून जाते आणि तुमचे ओठ लगेच गुलाबी दिसू लागतात. नंबर तीन, नाकावरील ब्लॅक हेड्स काढण्यासाठी तुमच्या नाकावर टूथपेस्ट लावा आणि पाच मिनिटे कोरडे होऊ द्या आणि नंतर पाण्याने काही थेंब घेऊन गोलाकार हलक्या हाताने मिनिटभर मसाज करा आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवा. नाकावरील ब्लॅक हेड्स पूर्णपणे निघून जातील. नंबर चार, केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा आणि तुटण्याचे प्रमाण कमी होते. अर्धा तास दही लावून नंतर केस स्वच्छ धुवा. केस गळती आणि कोरडेपणा निश्चितच कमी होईल. नंबर पाच, एक टीस्पून बटाट्याचा रस आणि एक टीस्पून काकडीचा रस घ्या. दोन्ही व्यवस्थित मिक्स करा. टोनर म्हणून नेहमी चेहऱ्यावर लावा. तुमच्या त्वचेला मॉइश्चराईज करून डाग काढून टाकण्यास नक्की मदत करते. नंबर सहा, चेहऱ्यावरील चमक आणि ग्लो येण्यासाठी दहा बदाम रात्रभर भिजत ठेवा आणि सकाळी त्याची साल काढून पेस्ट बनवा. आता या बदामाचा पेस्टमध्ये एक टीस्पून ओट्स, एक टीस्पून मध आणि थोडीसे दही घालून मिक्स करा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि अर्ध्या तासानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवा. नंबर सात, दररोज एक टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर पाच मिनिटं थोडंसं मध लावून स्क्रब करा. यामुळे मुरुम, काळे डाग, तेलकट त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते. नंबर आठ, जर तुमची त्वचा वारंवार ड्राय होत असेल तर दुधामध्ये मध मिसळून चेहऱ्यावर लावल्याने कोरडी त्वचा पूर्णपणे कायमची सुटका होते. त्यामुळे नियमितपणे ज्यूस पिणे हे आपल्यासाठी खूपच फायदेशीर ठरत असते. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. नंबर दहा, तुमचा काळपट झालेला चेहरा उजळून दिसण्यासाठी दोन चमचे तांदळाच्या पिठात एक चमचा मध मिसळा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा व पंधरा ते वीस मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवा. नक्कीच तुमचा चेहरा चार चौघात उजळून दिसेल. नंबर अकरा, केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे खूप फायदेशीर ठरते. सीताफळाचे नियमितपणे सेवन केल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत मिळते. नंबर अकरा, त्वचेवरील व्हाईट हेड्स काढण्यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा तांदळाचे पीठ, कोरफड जेल हे तिन्ही एकत्र मिक्स करा आणि चेहऱ्यावर लावा.
गोलाकार दिशेने संपूर्ण चेहऱ्यावर मसाज करा. असे केल्याने त्वचेवरील संपूर्णपणे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स सहजपणे दूर होतात. नंबर बारा, दोन चमचे दही घ्या, संपूर्ण चेहऱ्यावर लावा. पाच मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. त्यामुळे तुमची त्वचा निरोगी, चमकदार आणि मुलायम बनते. नंबर तेरा, थोडीशी कॉफी, मध आणि एक चमचा साखर सर्व जिन्नस मिक्स करून चेहऱ्यावर स्क्रब करा. अशाने चेहरा टाईट होतो आणि ग्लो येतो. नंबर चौदा, रात्री झोपण्यापूर्वी ओठ ओठांना लिंबाचा रस लावून झोपल्याने काळपटपणा दूर होण्यास मदत मिळते. ही तुम्ही रोज देखील करू शकता. नंबर पंधरा, दररोज एक टीस्पून दही आणि थोडीशी हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरील ओपन पोर्स कमी होऊ लागतात. तुमच्या त्वचेवर मॉइश्चराईज करण्यात आणि त्वचा स्वच्छ ठेवण्यास मदत मिळते. त्यामुळे दह्याचा आणि हळदीचा तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये नक्की समावेश करा. नंबर सोळा, आपले शरीर आपण जे खातो यानेच बनलेले असते. साहजिकच ताजे, स्वच्छ, रसदार अन्न सेवन केल्याने आपली त्वचा तेजस्वी राखण्यास मदत होते. प्रथिने, जीवनसत्वे भरपूर फळे व पालेभाज्यायुक्त समतोल आहार योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेणे श्रेयस्कर ठरते. नंबर सतरा, त्वचेची निगा राखण्यासाठी गुलाब पाणी फायदेशीर आहे. गुलाब पाण्यामुळे त्वचेच्या अनेक समस्या दूर करण्यास मदत होते. ते बाजारात सहज उपलब्ध मिळते. जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर ताण जाणवेल तेव्हा तेव्हा चेहऱ्यावर स्प्रे करा. नंबर अठरा, चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमितपणे व्यायाम करा, योगा करा. व्यायाम आणि योगा केल्याने तुमचं वय दिसून येत नाही. चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहाराचं सेवन करा आणि पाणी भरपूर प्या. नंबर एकोणवीस, चाळीशीत आल्यावर त्वचेवर ओलावा टिकून राहत नाही, त्यामुळे मॉइश्चराईज करणं आवश्यक आहे. जेवढी त्वचा मॉइश्चराईज असेल हेल्दी राहते. चेहरा धुतल्यानंतर आणि आंघोळीनंतर त्वचेवर मॉइश्चराईज लावलं पाहिजे. नंबर वीस, आठवड्यातून एकदा चेहरा स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्याने त्वचेवरील मृत पेशी निघून जातात आणि त्वचेला चमक येते. नंबर एकवीस, वृद्धत्व टाळण्यासाठी आस त्वचेला सूर्याच्या अग अतिनील किरणापासून रक्षण करणं गरजेचे आहे. त्यामुळे किमान एस पी एफ थर्टी असलेला सनस्क्रीन वापरा. तसेच चे त्वचेवरील वृद्धत्व टाळण्यासाठी व्हिटॅमिन सीचा वापर केला पाहिजे. व्हिटॅमिन सीवर भर दिला तर लवकरच चेहऱ्यावर फरक दिसून येईल. नंबर बावीस, चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी चांगली झोप घेणं देखील गरजेचं आहे. तसेच अल्कोहोल आणि स्मोकिंग टाळल्यास तेज चेहऱ्यावरील तेज कायम राहतं आणि सुरकुत्यांची समस्या भेडसावत नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील.